नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण भूगोल विषयाच्या स्थानिक वेळ व प्रमाण वेळ या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. यातील उपप्रश्न अ, पृथ्वीच्या परिवलनास चोवीस तासांचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील, याचं उत्तर आहे पर्याय तिसरा, पंधरा रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. दुसरं विधान आहे, पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळेतील फरक समजण्यासाठी टिंबटिंब. याचे उत्तर आहे पर्याय दुसरा, दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक फरक माहिती असावा लागतो. तिसरं विधान आहे, कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत टिंबटिंब. याचे उत्तर आहे पर्याय दुसरा, चार मिनिटांचा फरक असतो. प्रश्न दुसरा, भौगोलिक कारणे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. याचं उत्तर, मध्यान्हावेळी सूर्य हा बरोबर मध्यात असतो. केवळ मध्यान्हाची वेळच आपण घड्याळ न पाहता अचूक सांगू शकतो. मध्यान्हामुळे दिनमानाचे सूर्योदय ते मध्यान्ह आणि मध्यान्ह ते सूर्यास्त असे दोन समान भाग होतात, म्हणून स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. पुढचं विधान आहे, ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाण वेळ मानली जाते, कारण जगातील देशांमध्ये वेगवेगळ्या स्थानिक वेळा आहेत. जागतिक पातळीवर व्यवहार करताना सुसंगती यावी म्हणून जागतिक पातळीवर एक संदर्भ वेळ मांडणे गरजेचे आहे. ही संदर्भ वेळ शून्य अंश रेखावृत्तावरून घेतलेली आहे. हे रेखावृत्त इंग्लंडमधील ग्रीनिच या शहरातून जाते, म्हणून ग्रीनिच येथील स्थानिक वेळ ही जागतिक प्रमाण वेळ मानली जाते. पुढचं विधान आहे, भारताची प्रमाण वेळ ब्याऐंशी अंश तीस मिनिटे पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. याचं उत्तर आहे, ब्याऐंशी अंशे तीस मिनिट हे रेखावृत्त अलाहाबाद शहरातून गेले आहे. या वृत्तामुळे भारताच्या पूर्व पश्चिम विस्ताराचे समान दोन भाग होतात, म्हणून भारताची प्रमाण वेळ ब्याऐंशी अंश तीस मिनिटे रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केलेली आहे. कॅनडा या देशात सहा वेगवेगळ्या प्रमाण वेळा आहेत. उत्तर, कॅनडा देशाचा रेखावृत्तीय विस्तार खूप जास्त आहे. कॅनडाच्या पूर्व आणि पश्चिम टोकांमध्ये जवळजवळ सहा तासांचा फरक आहे. एक दोन तासांपेक्षा जास्त रेखावृत्तीय विस्तार असेल तर एकच प्रमाणवेळ मांडणे गैरसोयीचे असते, म्हणून कॅनडा देशात सहा वेगवेगळ्या प्रमाणवेळा वापरात आहेत.
यापुढील तिसरा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न, साठ अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे बारा वाजले असतील तर तीस अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील ते स्पष्ट करा. उत्तर, साठ अंश पूर्व रेखावृत्त हे मूळ रेखावृत्ताच्या पुढे साठ अंशांवर असेल आणि तीस अंश पश्चिम रेखावृत्त हे मूळ रेखावृत्ताच्या मागे साठ अंशांवर असेल. दोन्ही वृत्तांमधील फरक नव्वद अंशांचा असेल. एक अंश चार मिनिटांचा असतो, म्हणून नव्वद गुणिले चार बरोबर तीनशे साठ मिनिट होतील. तीनशे साठ मिनिटांचे तासात रूपांतर करण्यासाठी साठने भाग दिल्यास सहा तास मिळतील. म्हणजेच साठ अंश पूर्व रेखावृत्त आणि तीस अंश पश्चिम रेखावृत्त यामध्ये सहा तासांचा फरक असेल. पूर्व रेखावृत्तांवरील वेळ ही पुढे असते आणि पश्चिम रेखावृत्तांवरील वेळ ही मागे असते. म्हणून साठ अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे बारा वाजले असतील तर तीस अंश पूर्व रेखावृत्तावर सकाळचे सहा वाजले असतील. थोडक्यात उत्तरे लिहामधील प्रश्न दुसरा आहे, एखाद्या देशाची प्रमाणवेळ कशी निश्चित केली जाते? याचं उत्तर आहे, एखाद्या देशाची प्रमाणवेळ ही त्या देशाच्या मध्यातून जाणाऱ्या रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेनुसार निश्चित केली जाते. तसेच ज्या देशाचा रेखावृत्तीय विस्तार दोन तासांपेक्षा जास्त असतो त्या देशांमध्ये मध्यातून जाणाऱ्या एकाच रेखावृत्तावरून प्रमाणवेळ ठरवणे सोयीचे नसते. अशा देशांमध्ये एकापेक्षा जास्त प्रमाणवेळा निश्चित केल्या जातात. उदाहरणार्थ, भारताची प्रमाणवेळ एकाच रेखावृत्तावरून निश्चित केलेली आहे, तर कॅनडा देशात मात्र सहा वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत. आता थोडक्यात उत्तरे लिहामधील शेवटचा प्रश्न पाहूयात. ब्राझीलमध्ये साओ पावलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी सहा वाजता सुरू झाला, तेव्हा साओ पावलो येथील स्थानिक वेळ काय असेल ते स्पष्ट करा. याचे उत्तर आहे, जगाच्या नकाशावर साओ पावलो हे ठिकाण पंचेचाळीस अंश पश्चिम रेखावृत्तावर आहे. भारताची स्थानिक वेळ ही ब्याऐंशी अंश तीस मिनिटे पूर्व रेखावृत्तावरून घेतलेली आहे. पंचेचाळीस अंश पश्चिम रेखावृत्त हे मूळ रेखावृत्तापासून पंचेचाळीस अंशांवर आहे आणि ब्याऐंशी अंश तीस मिनिटे हे रेखावृत्त मूळ रेखावृत्तापासून ब्याऐंशी अंश तीस मिनिटांवर आहे. या दोन्हींमधील अंशात्मक फरक हा साधारणतः एकशे सतरा अंशांचा असेल. एक अंश चार मिनिटांचा असतो, म्हणून एकशे सतरा गुणिले चार बरोबर चारशे अडुसष्ट मिनिटे मिळतील. चारशे अडुसष्ट मिनिटांचे तासात रूपांतर करण्यासाठी साठने भाग दिल्यास आपल्याला साधारणतः आठ तास मिळतात. साओ पावलो हे पश्चिमेकडे असल्याने तिथली वेळ आठ तास भारताच्या स्थानिक वेळेच्या मागे असेल. म्हणजेच साओ पावलो येथील फुटबॉल सामना मागच्या दिवशी रात्री दहा वाजता सुरू झाला असेल.
आता चौथा प्रश्न पाहूयात. मूळ रेखावृत्तावर एकवीस जून रोजी रात्रीचे दहा वाजले असतील तेव्हा अ, ब, क या ठिकाणची वेळ व दिनांक कोष्टकात लिहा. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे कोष्टक आपल्याला दिले आहे. यामध्ये ठिकाण आणि रेखावृत्त दिलेले आहे. मूळ रेखावृत्तावर एकवीस जून रोजी रात्रीचे दहा वाजले असतील तर या रेखावृत्तांवर कोणती तारीख आणि कोणती वेळ असेल ते आपल्याला शोधायचे आहे. चला तर मग अ साठीचे स्पष्टीकरण पाहूयात. एकशे वीस अंश गुणिले चार बरोबर चारशे ऐंशी मिनिटे होतात. चारशे ऐंशी मिनिटांचे तासात रूपांतर करण्यासाठी साठने भाग दिल्यास आठ तास मिळतील. पूर्व रेखावृत्त हे मूळ रेखावृत्ताच्या पुढे असेल म्हणून मूळ रेखावृत्तावर एकवीस जून रोजी रात्रीचे दहा वाजले असतील तर एकशे वीस अंश पूर्व रेखावृत्तावर बावीस जून रोजी सकाळचे सहा वाजले असतील. म्हणून अ साठी दिनांक असेल बावीस जून आणि वेळ असेल सकाळचे सहा. आता ब चे स्पष्टीकरण पहा. एकशे साठ गुणिले चार बरोबर सहाशे चाळीस मिनिटे. सहाशे चाळीस मिनिटांचे तासात रूपांतर करण्यासाठी साठने भाग दिल्यास दहा तास चाळीस मिनिटे मिळतील. पश्चिम रेखावृत्त हे मूळ रेखावृत्ताच्या मागे असेल म्हणून मूळ रेखावृत्तावर एकवीस जून रोजी रात्रीचे दहा वाजले असतील तर एकशे साठ अंश पश्चिम रेखावृत्तावर त्याच तारखेचे म्हणजे एकवीस जून रोजी सकाळचे अकरा वाजून चाळीस मिनिटे झाली असतील. म्हणून ब साठी दिनांक असेल एकवीस जून आणि वेळ असेल सकाळचे अकरा वाजून चाळीस मिनिटे. आता क चे स्पष्टीकरण पहा. साठ गुणिले चार बरोबर दोनशे चाळीस मिनिटे. दोनशे चाळीस मिनिटांचे तासात रूपांतर करण्यासाठी साठने भाग दिल्यास चार तास मिळतील. पूर्व रेखावृत्त हे मूळ रेखावृत्ताच्या पुढे असेल म्हणून मूळ रेखावृत्तावर एकवीस जून रोजी रात्रीचे दहा वाजले असतील तर साठ अंश पूर्व रेखावृत्तावर पुढच्या तारखेचे म्हणजे बावीस जून रोजी सकाळचे दोन वाजले असतील. म्हणून क साठी दिनांक असेल बावीस जून आणि वेळ असेल सकाळचे दोन. आता पाचवा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी वेगवेगळ्या स्थिती क या ठिकाणी कोणकोणत्या आकृतीत दिसून येतात ते आकृती खालील चौकटीत लिहा. स्थिती आहेत सूर्योदय, मध्यरात्र, मध्यान्ह आणि सूर्यास्त. प्रथमतः या आकृतीवरून काही महत्त्वाच्या गोष्टी समजावून घेऊयात. या अर्ध्या रेखावृत्तावरील सर्व ठिकाणे अंधारामधून प्रकाशामध्ये येत आहेत, म्हणजेच येथे सूर्योदय होत आहे. वरील अर्ध्या रेखावृत्तावरील सर्व ठिकाणे ही प्रकाशातून अंधारात जात आहे, म्हणजे इथे सूर्यास्त होत आहे. या ठिकाणी मध्यान्ह होत आहे आणि याच्या बरोबर विरुद्ध बाजूला अंधारामध्ये मध्यरात्र होत आहे. यावरून पहिल्या आकृतीमधील स्थिती असेल मध्यरात्र, दुसऱ्या आकृतीमधील स्थिती असेल सूर्यास्त, तिसऱ्या आकृतीमधील स्थिती असेल सूर्योदय आणि चौथ्या आकृतीमधील स्थिती असेल मध्यान्ह. आता या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रम. त्यातला पहिला उपक्रम पहा. आचार्य अत्रे यांच्या आजीचे घड्याळ या कवितेतील आजीचे घड्याळ नेमके कोणते ते शोधा. ही कविता इंटरनेट किंवा ग्रंथालयातील संदर्भ साहित्यातून शोधा. मुलांनो, ही आहे ती कविता. ही कविता तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, या कवितेचे वाचन केल्यास तुमच्या लक्षात येईल की निसर्गातील वेगवेगळ्या घटना हेच आजीचे घड्याळ आहे. त्या घटनांच्या साहाय्यानेच आजी वेगवेगळ्या वेळा सांगत असते. आता दुसरा उपक्रम पहा. अंतराळात पृथ्वीच्या परिवलनाचा वेग ताशी किती किमी असतो ते शोधा. याचे उत्तर पहा. पृथ्वीचा विषुववृत्तीय परिघ चाळीस हजार पंच्याहत्तर किलोमीटर आहे. म्हणजेच विषुववृत्तावरील एखादे ठिकाण सूर्यासमोरून निघून पुन्हा सूर्यासमोर येण्यासाठी चाळीस हजार पंच्याहत्तर किलोमीटर अंतर कापते. हे अंतर पूर्ण करणे म्हणजेच स्वतःभोवती पृथ्वीची एक फेरी पूर्ण होते, जिला चोवीस तास लागतात. चाळीस हजार पंच्याहत्तरला चोवीसने भाग दिल्यास सोळाशे सत्तर किलोमीटर मिळतात. म्हणजेच ते ठिकाण एक तासात सोळाशे सत्तर किलोमीटर अंतर पार करते. म्हणजे पृथ्वीचा स्वतःभोवती फिरण्याचा वेग ताशी सोळाशे सत्तर किलोमीटर असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्थानिक वेळ व प्रमाण वेळ या पाठाखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडवण्यासाठी. धन्यवाद.